8 मेच्या दिवशी कोंडेश्वर मार्गावरील वीटभट्टीवर मेडिकलच्या जागेचे कारण सांगून महसूल विभागाने धडक कारवाई केली होती. या प्रकरणात आता वीटभट्टी मालकाकडून महाविकास आघाडी सरसावली असून माजी राज्यमंत्री आमदार ॲडव्होकेट yashomatithakur यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आले. वीटभट्टीवर कारवाई करू नका अशी मागणी करीत yashomatithakur यांनी राणा दाम्पत्याविरोधात आपली प्रतिक्रिया स्पष्ट केली.
amravati शहरातील कोंडेश्वर येथे विटाभट्टीवर 8 मेच्या सकाळी अचानक महसूल विभागाने कारवाई करत विटाभट्टी उद्ध्वस्त केल्या होत्या. शासकीय मेडिकल कॉलेजची जागा अधीनस्थ असल्याचे कारण सांगून ही कारवाई केल्याचे सांगितले गेले. त्यात खोब्रागडे नामक मालकाचे अतोनात नुकसान झाले होते, तर शेकडो आदिवासी कामगारांचा रोजगार गेला. या कारवाईनंतर सर्व विटाभट्टी मालकांनी न्यायालयात धाव घेतली असता त्यांना जूनपर्यंत दिलासा मिळाला. आता याच विटाभट्टी मालकाच्या बाजूने amravati जिल्ह्यातील महाविकास आघाडी सरसावली असून काँग्रेस नेत्या आमदार yashomatithakur यांच्या नेतृत्वात अनेक पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांची भेट घेत अतिक्रमणधारक विटाभट्टीवर तूर्तास कारवाई करू नका अशी मागणी करण्यात आली. दरम्यान yashomatithakur यांनी navneetrana यांचा थेट माजी खासदार म्हणून उल्लेख करत राणा दाम्पत्याची इथं दादागिरी चालते, तर हे षडयंत्र आहे व राणा दाम्पत्याकडून जमीन हडपण्याचा डाव आहे असा आरोप काँग्रेस नेत्या yashomatithakur यांनी राणा दाम्पत्यावर केला. तर 10 कोटी रुपयांचा विटाभट्टीला माल आहे, त्यामुळे त्यांच्यावर आता कारवाई करू नका अशी मागणी त्यांनी केली.
इथले जे माजी खासदार आणि आत्ताचे आमदार जे आहे त्यांची दादागिरी इथे चालते. त्या ठिकाणी सगळे जे काही वीट भट्टे आहे या आत्ता सीझन आहे त्यांचा, त्यांना जर काढायचं असतं तर त्यांना नोटीस द्यायला पाहिजे होती, त्यांना विश्वासात घ्यायला पाहिजे होतं. काही व्यवस्था काही लोकांनी केलेली आहे, काही लोकांची करायची आहे, असं सगळ्यांचं मिळून त्या ठिकाणी डिसिजन घेता येतं. पण गरीब माणसाचं उद्ध्वस्त केलं तिथे. मेडिकल कॉलेजच्या अखत्यारीत पण ते येत नाही. अखत्यारीत येत असलं तर आपण समजू शकतो की काय आहे, पण ह्याच्यामध्ये षडयंत्र आहे. लँड ग्रॅबर्स जे म्हणतात, जमिनी हडप करायचा कार्यक्रम ज्या लोकांचा आहे त्यांचं याच्यामध्ये मोठं षडयंत्र आहे आणि गरिबाचं नुकसान ते करतायत. आम्ही प्रशासनाला भेटलो, समजावून सांगितलं. प्रशासनाने पहिले त्यांची भूमिका फार अटीतटीची वाटत होती, पण आत्ता त्यांनी नमतं घेतलं आहे असं वाटतंय. समजा या लोकांचं नुकसान करायचा प्रयत्न प्रशासनानं केला तर अख्खा amravati जिल्हा यांना प्रोटेक्ट करण्यासाठी रस्त्यावर उतरेल.
20 तारखेपर्यंत तुम्ही वीटभट्ट्या हटवा असं.
पर्यंत वीट भट्ट्या कसे काय हटणार आहेत? 10 कोटी रुपयाचा तिथे माल पडलेला आहे आणि गरिबांचा आहे. हे काय डकैत नाही आहे ते लोक, रोजगार निर्मिती आहे. स्मॉल स्केल इंडस्ट्री ज्याला तुम्ही म्हणता, मारे आरडाओरडा करून सन्मान्य पंतप्रधान बोलत असतात, तो विषय या ठिकाणी आहे. मग यांनी काय करायचं? यांनी लूटमारी करायची का? 10 कोटी रुपयाचा माल तुम्ही असं 20 तारखेपर्यंत हटवू शकत नाही. It is impossible. हा सीझन जाऊ द्यावा लागेल आणि नंतर प्रशासनाला जे करायचं आहे ते त्यांनी करावे.
निवेदन देतेवेळी माजी मंत्री डॉक्टर सुनील देशमुख, माजी आमदार ज्ञानेश्वर धाने पाटील, प्रीती बंडसह अनेक पदाधिकारी आणि विटाभट्टी मालक उपस्थित होते.